औरंगजेबाच्या कबरीवरून राजकारण भलतंच तापलंय. नागपूरला कालच दंगल झाली. का होतंय असं, का घडतंय असं, याच्यावरती सखोल चर्चा आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करायची आहे. नमस्कार, मी अविनाश मोहिते आणि आपण पाहताय Avinash Mohite official YouTube channel. बांधवांनो, या चॅनलवरती जर पहिल्यांदाच आलेला असाल तर अविनाश मोहिते ऑफिशियल या युट्यूब चॅनलला आपण लाईक करावं, शेअर करावं आणि मोठ्या संख्येनं सबस्क्राईब करावं अशी विनंती या माध्यमातून करत आहे. बांधवांनो, माझ्या विचारांशी आपण सहमत असावंच असं बिलकुल नाही. माझ्या विचारांपेक्षा आपले विचार वेगळे असू शकतात, परंतु जे जे पटल ते ते घ्यावं, बाकीचं सोडून द्यावं अशी विनंती आपणा सर्वांना या माध्यमातून करणार आहे. बांधवांनो, या भारत देशावरती कित्येक मुघल सम्राटांनी अनेक वर्ष राज्य केलेलं आहे. त्यातलाच एक औरंगजेब हा बादशाह, ज्याला आलमगीर म्हटलं जातं, आणि त्या आलमगीरच्या कबरीवरून मात्र या महाराष्ट्रामध्ये राजकारणामध्ये एकदम कल्लोळ माजलेला आहे. काही जणांचं असं म्हणणं आहे की ती कबर तात्काळ हटवली पाहिजे. मग ते कोण लोक आहेत, तर भारतीय जनता पार्टी, बजरंग दल, विश्व हिंदू परिषद आणि अनेक असंख्य हिंदू संघटना यांचं मन, मस्तक, मेंदू एकदम सडलेला आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. बांधवांनो, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि या महाराष्ट्रामध्ये ज्यांनी ज्यांनी या स्वराज्य निर्मितीसाठी आपल्या प्राणांची बलिदान दिलं, आहुती दिली, असे अनेक मावळे, असे अनेक शूर सरदार यांचा इतिहास आपल्याला विसरून चालणार नाही. परंतु त्यांच्या समोर असणारा बलाढ्य शत्रू सुद्धा आपल्याला विसरता कामा नये. त्यांचा सुद्धा इतिहास आपल्याला सांगावा लागतो. इतिहासाची पाने चाळत असताना या स्वराज्य निर्मितीसाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी जो संकल्प केला, संभाजी महाराजांनी जे आपले स्वराज्याच्यासाठी निष्ठा दाखवली, प्राणांचं बलिदान दिलं, त्या प्राणाचं बलिदान देत असताना त्यांच्या शौर्याची गाथा सांगत असताना आपल्याला औरंगजेब हा किती बलाढ्य होता हे सुद्धा सांगावं लागतं. म्हणून पुढच्या पिढीला जर इतिहास सांगायचा असेल, इतिहास जिवंत ठेवायचा असेल तर औरंगजेबाची कबर सुद्धा आपल्याला जिवंत ठेवावी लागेल, शाबूत ठेवावी लागेल. इतक्या दिवस त्या औरंगजेबाच्या कबरीवरती कुणीही जात नव्हतं, पण जेव्हापासून या राणे फॅमिलीनी, त्या भारतीय जनता पार्टीच्या आमदारांनी, खासदारांनी औरंगजेबाचा जो कबरीचा मुद्दा पुढे आणला तेव्हापासून औरंगजेबाच्या कबरीला झेड सुरक्षा मिळालेली आहे. इतक्या वर्ष तिथं दिवाबत्ती लावायला कोण जात नव्हतं, नमाज पडायला कोण जात नव्हतं, परंतु बांधवांनो, हजारो कोटीचा खर्च आता त्याच्या सुरक्षेसाठी होणार आहे.
गेला होतात काय करायला आणि काय होऊन बसलाय. औरंगजेब हा क्रूर शासक होता हे डावलून चालणार नाही. त्याने अनेक हिंदूंना मुसलमान केलं हे सत्य लपवता येणार नाही. त्यांनी हिंदूंची मंदिरं नेस्तनाबूत केली, त्या ठिकाणी मस्जिदी बांधल्या, हे लपवून ठेवता येणार नाही किंवा हे डावलून चालणार हे नाही. परंतु त्याची कबरच उकरून टाकायची म्हणजे त्याचा सर्व काही इतिहास पुसून टाकायचा आणि छत्रपतींच्या इतिहासाचं सुद्धा या ठिकाणी हत्या करायची, असं कुणाचं तरी षडयंत्र आहे असं मला या ठिकाणी आवर्जून वाटतंय. देवेंद्र फडणवीसांच्या मंत्रिमंडळामध्ये नारायण राणेसारखा एक क्रूरकर्मा आहे आणि तो काय करतोय, हिंदू आणि मुस्लिमांमध्ये दरी निर्माण करण्याचा प्रयत्न करतोय. या देशाचं हिंदू राष्ट्र झालं पाहिजे किंवा हे हिंदू राष्ट्रच आहे अशी संकल्पना सध्या नारायण फॅमिली आणि भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी मांडायला सुरुवात केलेली आहे. परंतु या दंगलीमध्ये मात्र सामान्य जनताच होरपळली जात आहे. दुकानं कुणाची फुटली जात आहेत, गाड्या कुणाच्या तुटल्या जात आहेत, घरं कुणाची पेटवली जात आहेत, कुणावर गुन्हे दाखल होत आहेत, हे सुद्धा आता आपण तपासून घेतलं पाहिजे. एकही ब्राह्मणाचा मुलगा सध्या या दंगलीमध्ये समाविष्ट असलेला आपल्याला पाहायला मिळून येत नाही. दगडगोटे कुणाच्या हातात दिल्या? तुमच्या आणि आमच्या मुलांच्या हातात. तुमची आमची मुलं पोलीस भरती होणार आहेत, मिलिटरीमध्ये जाणार आहेत, सरकारी नोकरीमध्ये जाणार आहेत. जर त्यांचं अशा पद्धतीनं क्रिमिनल रेकॉर्ड तयार झालं तर मग सरकारी नोकऱ्या त्यांना मिळणार आहेत का, याचा विचार कधीतरी करणार आहात की नाही? फक्त या हरामखोर राजकारण्यांच्या सांगण्यावरून तुम्ही आपली डोकी भडकवणार आहात आणि हातामध्ये दगड गोटे घेऊन एकमेकांच्या अंगावरती तुम्ही भिरकवणार आहात का? हा पहिला प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. बांधवांनो, आता वेळ आहे, ह्या राजकारण्यांवरती आपण बिलकुलही विश्वास ठेवता कामा नये. यांची राजनीतीच या घटनेवरती अवलंबून आहे की या देशामध्ये हिंदू आणि मुस्लिम यांच्यामध्ये दरी निर्माण झाली पाहिजे, त्यांच्यामध्ये भांडणी झाली पाहिजे, भांडणे झाली पाहिजे, ते गुन्ह्या गोविंदांनी या ठिकाणी राहता कामा नये. तरच आणि तरच आपण या देशावरती सत्ता आपली कायम ठेवू शकतो. हे भारतीय जनता पार्टीचं षडयंत्र आपल्याला समजून घेतलं पाहिजे. या लोकांची मानसिकता आपण समजून घेतली पाहिजे. आपली मुले कस्टडीमध्ये आणि यांची मुलं स्टडीमध्ये आहेत हे आपण समजून घेतलं पाहिजे. आपल्या मुलांचं करिअर आपण स्वतःच्या हातानं बर्बाद करत आहोत. काय करतोय आपण? काय गरज आहे का ज्या वेळेस छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे, मस्जिदी समोर जाऊन मोठमोठ्याने डीजे लावणं, मोठमोठ्याने घोषणा देणं, मस्जिदीवर जाऊन भगवा फडकवणं, काय गरज आहे?
ह्या असल्या कुणीतरी गोष्टी करतं आणि मग मात्र त्याचं सगळ्यांना सोसावं लागतं, भोगावं लागतं. आपण आपल्या कार्यकर्त्यांना दाबलं पाहिजे. या देशामध्ये छत्रपती शिवरायांच्या सैन्यामध्ये, छत्रपती संभाजी महाराजांच्या सैन्यामध्ये असंख्य मुसलमान होते, हे नाकारून चालणार नाही. औरंगजेबाच्या सैन्यामध्ये असंख्य हिंदू सरदार होते, हे नाकारून चालणार नाही. तो एक इतिहास आहे. इतिहासाची पानं चाळत असताना आम्हाला असं दिसून येतंय की धर्माची ती लढाई बिलकुल नव्हती, ती सत्ता काबीज करण्याची लढाई होती. आणि मग आता एवढे 350-400 वर्षापूर्वीचा इतिहास आपण वाचायचा आणि त्याच्यावरती आज 2025ला आपण दंगली करायच्या, हे कुठंतरी बुद्धीला मनाला पटत नाही. त्याच्यामध्ये आपलं आर्थिक, शारीरिक, मानसिक नुकसान होणार आहे, हे आपण समजून घेत नाही. बांधवांनो, म्हणून कुणाच्या भुलभुलया थापांना, भुलभुलया गोष्टींना आपण भुलता कामा नये. प्रत्येक गोष्ट आपण चिकित्सा करून पाहिली पाहिजे, त्याच्यावर आपण विचार मंथन केलं पाहिजे आणि नंतर त्याच्यावर तर आपण प्रकट झालं पाहिजे, आपली भूमिका मांडली पाहिजे. पण काही लोकांना असं वाटतंय की या महाराष्ट्रामध्ये सतत राजकारण पेटतं ठेवलं पाहिजे, या महाराष्ट्रातली जनता सारखी खवळली पाहिजे, सारखी भडकलेली यांची माती पाहिजे आणि ह्यांनी एकमेकांची डोकी फोडली पाहिजे. ह्या महाराष्ट्रामध्ये एकोप्याची जर भावना आपल्याला टिकून ठेवायची असेल ना, तर आपण शांतीचा मार्ग अवलंबला पाहिजे. भडकाऊ वक्तव्य करणाऱ्यांना वेळीच रोखलं पाहिजे. देवेंद्र फडणवीस याच्यावरती एक चकार शब्द बोलायला तयार नाहीत, तर राणे फॅमिलीच्या मुसक्या वेळीच आवळायला पाहिजे. काय वाटल ते बडबड करतात, ते काय वाटल ते बोलतात आहे, कुणी उठसूट काही बोंबलतंय. हा, ते बजरंग दल काय, ते विश्व हिंदू परिषद काय, काय तर आम्ही कबर तोडून टाकू. अरे कबर तोडून टाकू म्हणजे काय? स्वतःच्या हाताने स्वतःच्या पायावर दगड मारून घ्यायचा. ती काय बाबरी मस्जिद आहे का लगेच तोडून टाकायची? औरंगजेब हटवला की छत्रपतींचा इतिहास सुद्धा पुसला जातो, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. परंतु काही लोकांची मानसिकताच अशी झालेली आहे, त्यांना छत्रपतींचा इतिहास नको झालाय, छत्रपती संभाजी महाराज सुद्धा नकोसे झालेत. सतत सतत वारंवार ते वेगवेगळ्या अंगानं टीका करतात आहे. कधी शिवाजी महाराजांवर करायची, कधी संभाजी महाराजांवर करायची, तर कधी अनेक कुठल्या महापुरुषावर करायची. आणि या महाराष्ट्रातलं राजकारण नेहमी पेटतं ठेवायचं, लोकांची मन, मनगट, मेंदू एकदम भरकटली पाहिजे आणि या महाराष्ट्रामध्ये दंगली झाल्या पाहिजे, असं सध्या तरी काही जणांना वाटतंय, असं एकंदरीत चित्र निर्माण झालंय. बांधवांनो, तुम्ही ह्या गोष्टीचा विचार आवर्जून केला पाहिजे. तुम्हाला शांतता हवी का तुम्हाला दंगली हव्यात?
कारण दंगलीमध्ये नुकसान तुमचं आणि आमचंच होणार आहे. हे एसीत बसून राहतील आणि आपली पोरं जेलात बसून जातील. मुलांना दंगलीपासून चार हात लांब ठेवा, एवढी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम.